नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेले सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला शैक्षणिक सरकारी नोकरीची सर्व माहिती प्रथमतः पाहायला भेटेल. आज गेल इंडिया गेल इंडिया लिमिटेड यामध्ये तुम्हाला तीनशे एक्क्याण्णव पद जागांसाठी भरती निघालेली आहे. एक सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरटेकिंग कंपनी आहे. पूर्ण पदाचे नाव आहे ज्युनियर इंजिनियर केमिकल, दोन पदसंख्या आहे. ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकल एक पदसंख्या आहे. फोरमन इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल एक पदसंख्या आहे. फोरमन इन्स्ट्रुमेंटेशन चौदा पदसंख्या आहे. फोरमन सिव्हिल सहा पदसंख्या आहे. ज्युनियर सुपरिटेंडंट पाच पदसंख्या आहे. ज्युनियर केमिस्ट आठ पदसंख्या आहे. ज्युनियर अकाउंटंट चौदा पदसंख्या आहे. टेक्निकल असिस्टंट तीन पदसंख्या आहे. ऑपरेटर्स केमिकल्स त्र्याहत्तर पदसंख्या आहे. टेक्निशियन इलेक्ट्रिकल चव्वेचाळीस पदसंख्या आहे. टेक्निशियन इन्स्ट्रुमेंटेशन पंचेचाळीस पदसंख्या आहे. टेक्निकल मेकॅनिकल एकोणचाळीस पदसंख्या आहे. टेक्निकल टेलिकॉम टेलिव्हिजन अकरा पदसंख्या आहे. ऑपरेटर फायर एकोणचाळीस पदसंख्या आहे. ऑपरेटर बॉयलर आठ पदसंख्या आहे. अकाउंट असिस्टंट तेरा पदसंख्या आहेत व बिझनेस असिस्टंट पासष्ट अशा एकूण तीनशे एक्क्याण्णव पदांसाठी भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता: पद क्रमांक एकसाठी तुम्हाला साठ साठ टक्के गुणासह इंजिनिअरिंग डिप्लोमा आवश्यक आहे व आठ वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. सेम पद क्रमांक दोनसाठी तुम्हाला साठ टक्के गुणासह इंजिनिअरिंग डिप्लोमा व आठ वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक तीनसाठी तुम्हाला साठ वर्षाचं इंजिनिअरिंग डिप्लोमा व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक चारसाठी तुम्हाला साठ टक्के गुणाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक पाचसाठी तुम्हाला साठ टक्के गुणाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा सिव्हिल व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक सहासाठी तुम्हाला पंचावन्न गुणासह टक्क्यासह हिंदी साहित्य किंवा हिंदी पदवी व तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक सातसाठी तुम्हाला पंचावन्न टक्क्यासह एम एस सी केमिस्ट्री व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक आठसाठी तुम्हाला C A I C W A किंवा साठ टक्के गुणाचा एम कॉम व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक नऊसाठी तुम्हाला पंचावन्न टक्के गुणासह बी एस सी केमिस्ट्री, एक वर्ष अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक दहासाठी तुम्हाला पंचावन्न टक्के गुणासह B S C P C M किंवा पंचावन्न टक्के गुणासह B S C honours chemistry व एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक अकरासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण I T I electrical wireman व दोन वर्ष अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक बारासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण I T I instrumentation व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक तेरासाठी दहावी उत्तीर्ण व I T I व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक चौदासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण I T I व दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक पंधरासाठी दहावी उत्तीर्ण, बारावी उत्तीर्ण, फायरमन ट्रेनिंग, अवजड वाहन चालक परवाना व दोन वर्ष अनुभव आवश्यक आहे. फायरमनचे ट्रेनिंगचे जे पण सर्टिफिकेट आहे, कमीत कमी सहा महिन्याचे सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक राहणार आहे. ते पण स्टेट गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटने इश्यू केलेलं सर्टिफिकेट आवश्यक आहे. पद क्रमांक सोळासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण I T I boiler attendant प्रमाणपत्र किंवा पंचावन्न टक्के गुणासह B S C P C M boiler attendant प्रमाणपत्र व एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक सतरासाठी तुम्हाला पंचावन्न टक्के गुणासह बी कॉम व एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे व पद क्रमांक अठरासाठी तुम्हाला पंचावन्न टक्के गुणासह B B A, B B S, B B M व एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. सदर भरतीसाठी वयोमर्यादा ही सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्ष ही ओपन कॅटेगरीसाठी आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट आहे. ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट आहे व पदानुसार तुम्हाला एक ते दोन पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे. तीन व चारसाठी तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. पाच ते आठसाठी अठ्ठावीस वर्षापर्यंत करू शकता. नऊ या पदासाठी एकतीस वर्षापर्यंत करू शकता व दहा ते अठरा यासाठी तुम्हाला सव्वीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत देशात आहे. ज्या ज्या ठिकाणी जे गेल इंडियाचे लोकेशन साईट आहे, त्या ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला general, O B C, E डब्ल्यूसाठी पन्नास रुपये परीक्षा फी आहे व S C, S T, P डब्ल्यूसाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरतीची पूर्णपणे जाहिरात पाहण्यासाठी drive dot Google dot com file या वेबसाईटला जाऊन तुम्ही पूर्णपणे भरतीची सविस्तर माहिती वाचा व त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म फिलअप करा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी C D N dot D I G L M dot com e form या वेबसाईटला जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म फिलअप करू शकता व पूर्णपणे माहिती भरून तुमचा फॉर्म सबमिट करू शकता. अधिकृत वेबसाईट आहे गेल ऑनलाईन डॉट कॉम ही वेबसाईट आहे. त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही पूर्णपणे गेल इंडिया याविषयी पूर्णपणे माहिती घेऊ शकता. सदर भरती ही खूपच चांगल्या प्रकारची आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या भरतीचा जाहिरातीचे वाचन करून ज्यांचे पण पात्रता बसत त्यांनी नक्की फॉर्म भरा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.